विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी राज्य आणि केंद्र सरकारवर टीका केली आहे. मणिपूर प्रकरणात केंद्र सरकार फेल झालंय तर महाराष्ट्रात क्राईम वाढलं असल्याचं त्या म्हणाल्या. बदलापुरात दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचारानंतर शिक्षण विभागाने शिक्षक भरतीसाठी नियमावली जारी केली आहे. ही नियमावली सरकारी शाळांसह खाजगी शाळांना देखील लागू होणार आहे. सुळकूड पाणी योजनेला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी विरोध केल्याच्या निषेधार्थ आज इचलकरंजीतील सुळकूड कृती समिती चांगलीच आक्रमक झाली आहे. त्यांच्या विरोधात गुरुवारी सुळकूड कृती समितीने प्रांत कार्यालयाच्या चौकात निदर्शने केली. यावेळी मोठा गोंधळ निर्माण झाल्याने पोलिसांनी समितीच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलंय. शिवाजी विद्यापीठाच्या दूरशिक्षण केंद्राच्या माध्यमातून प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांचं विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर विलास शिंदे यांना मागण्यांचे निवेदन. शिवाजी विद्यापीठाने ज्या त्या कॉलेजला एका महिन्याच्या आत पुस्तके देण्याची मागणी. आज घरगुती गणेश मूर्ती तसंच गौरींचं विसर्जन होतंय. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर महानगरपालिकेची यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे. विभागीय कार्यालयातील विसर्जन कुंडाची तपासणी करून आवश्यक ती साधन सामुग्री तयार ठेवण्यात आली आहे. कारखाना खरेदी करण्यासाठी माहेरहून पैसे आण असा वारंवार तगादा लावत छळ केल्याने महिलेने साडीने गळफास लावत आत्महत्या केल्याची घटना. प्रियांका रणजित पाटील असे मृत महिलेचे नाव. लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी अनेक नेते मंडळींनी बोगस मतदार यादी करून घेण्याचे प्रकार उघडकीस येत आहेत. याबाबतच्या विविध तक्रारी यांची चौकशी सुरू असतानाच हातकणंगले तालुक्यात एकट्या आंबा गावात 446 मतदार बोगस असल्याचे स्पष्ट. संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनामध्ये पत्रकार ज्ञानेश महाराज यांनी प्रभू रामचंद्र आणि श्री स्वामी समर्थांच्या अक्षय वक्तव्य केले. यावेळी मंचावर खासदार शरद पवार उपस्थित असल्याने पवारांनी सर्व विधानांना पाठिंबा दिल्याचा आरोप, तर भाजप आणि हिंदू संघटनांकडून नाशिकमध्ये पवारांविरुद्ध जोरदार आंदोलन. पश्चिम रेल्वेचा मुंबई मध्य विभाग 12 नवीन उपनगरी सेवा सुरू करण्याच्या तयारीत. यामुळे एकूण दैनंदिन सेवा 1394 वरून 1406 पर्यंत वाढतील. तर पुढील महिन्यांपासून या सेवा सुरू होण्याची शक्यता 1 ऑक्टोबरपासून सुरू करण्यात येणार असल्याची माहिती.